सत्ताधाऱ्यांनी अंधारामध्ये आंदोलकांशी बैठक करायची आणि आम्हाला भूमिका स्पष्ट करा असं म्हणतात. सत्ताधारी पक्षाने आधी त्यांची भूमिका जाहीर करावी आणि त्यानंतर आमची भूमिका आम्ही सांगू असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे आणि यासह त्यांनी विविध मुद्द्यांवरती प्रतिक्रिया देखील दिली आहे.
त्यांचा आरोप.
मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचूप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलकर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका आमचं म्हणणं की तुमची भूमिका येऊ द्या, तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा की विरोध करायचा आम्ही ठरवू ना. तुमचीच भूमिका ठरली नाही, आमच्या भूमिकेवर चालणार आहे का? चला सांगा, आमची भूमिका 100% मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे. तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होत्या, शेवटी सत्ताधारी निर्णय घेणारे असतात, विरोधी पक्ष निर्णय घेणारे नसतात. विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात.
पण मत तर मांडणं
आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षानं आपली भूमिका मांडावी, स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा, विरोध करायचा, बाजू घ्यायची, त्यातून आणखी काही मार्ग काढायचा हे आम्ही ठरवू. पण विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं, हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं.
पण आता मनोज जरांगेंनी थेटच भूमिका घेतलेली आहे की जेवढं जमेल तेवढ्या जागेवर उमेदवार देऊ आणि जिथं उमेदवार देता येणार नाही तिथं भाजपची पाडापाडी करू असं त्यांना, किंवा इतर पक्षाची पण लोक जे त्यांना साथ देणार नाहीत वैचारिक त्यांची सुद्धा पाडापाडी करू.
मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत, 3-3.5 महिने 4 महिने अजून लांब आहेत. अजून काय काय होतं, कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल, त्यांची भूमिका त्यांना ती लाख लाख शुभेच्छा आहे माझ्या. पण मला असं वाटतं त्याच्यावर आत्ताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईचं ठरेल.
हे बाबा आहे का काही?
ठाकरेंना, ठाकरे पिता पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी माझ्यावर दबाव टाकला जात होता असं अनिल देशमुख बोलतात.